मित्रांनो नमस्कार. आज आपण वेळेत थोडंसं मागं जाणार आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वीच्या भारतामध्ये स्वातंत्र्य येण्याआधी रेल्वे हा फक्त प्रवासाचं साधन नव्हतं, तर ब्रिटिश साम्राज्याचं एक मोठं शस्त्र होतं. या डॉक्युमेंटरीमध्ये आपण पाहणार आहोत की रेल्वे कशी सुरू झाली, कशी वाढली, तिचे फायदे आणि तोटे काय आहेत ते, आणि तिने स्वातंत्र्य चळवळीत कोणती भूमिका बजावली. ब्रिटिशांनी भारतात रेल्वे आणली ती लोकांसाठी नाही, तर आपल्या साम्राज्याला मजबूत करण्यासाठी. त्यांना मुख्य गरज होती ती कच्चा माल कारखान्यापर्यंत पोहोचवणे आणि इंग्लंडमधील तयार वस्तू भारतीय बाजारपेठेमध्ये परत आणणे. त्यामुळे पहिल्या रेल्वे लाईन्स बंदरापासून ते औद्योगिक भागापर्यंत जोडल्या गेल्या. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी पहिली प्रवासी गाडी मुंबईतून ठाण्याला धावली. हा हा एक ऐतिहासिक दिवस होता. साधारण चौतीस किलोमीटरचे हे अंतर तीन इंजिनांनी ओढत चौदा डब्यांची ही गाडी पूर्ण केली. भारतीयांसाठी हा एक चमत्कार वाटला, परंतु ब्रिटिशांसाठी हा होता एक व्यापार वाढवण्याचा पहिला टप्पा. अठराशे त्रेपन्न पासून पुढच्या पन्नास ते साठ वर्षात रेल्वे नेटवर्क झपाट्याने वाढू लागले. एकोणीसशे पर्यंत जवळजवळ पंचवीस हजार किलोमीटर लांबीचे रेल्वे मार्ग तयार झाले होते. हे मार्ग मुख्यतः बंदरे, कापूसपट्टे, कोळशाच्या खाणी आणि लष्करी ठाणे यांना जोडणारे होते. ब्रिटिशांनी रेल्वे बांधकामासाठी खाजगी कंपन्यांना काम दिले. गुंतवणूकदारांना हमी नफा मिळावा यासाठी सरकारने कायदे केले. म्हणजे भारतीयांच्या करातून पैसे दिले जात होते, पण नफा ब्रिटिश कंपन्यांच्या खिशामध्ये असायचा. रेल्वेमुळे भारताचा कच्चा माल, कापूस, गहू, कोळसा, निळी थेट इंग्लंडला पोहोचू लागला. स्थानिक कारागीर आणि लघुउद्योग हळूहळू नष्ट झाले, कारण स्वतः इंग्रजी वस्त्र भारतभर पोहोचले होते. रेल्वेने व्यापार सोपा केला, पण कायदा ब्रिटिशांच्या उद्योगांना झाला. दुष्काळाच्या काळात सुद्धा रेल्वेने शेतकऱ्यांना मदत केली, नाहीतर उलट धान्याने मोठे मोठे साठे रेल्वेने बंदरात नेऊन निर्यात केले होते. लाखो लोक उपाशी मरत होते, पण गाड्या धान्याने भरलेल्या परदेशी बाजाराकडे धावत होत्या. रेल्वेने इतक्या मोठ्या प्रमाणावर विविध जाती धर्माचे लोक एकत्र येऊन प्रवास करू लागले. स्टेशनवर, गाड्यांमध्ये हा एक नवीन सामाजिक अनुभव होता. जातीभेद काही प्रमाणामध्ये कमी होण्याची सुरुवात तिथून झाली. तरी सुद्धा रेल्वेमध्ये वर्षा वर्गभिन्नुक होती. इंग्रज अधिकारी व श्रीमंत व्यापाऱ्यांसाठी यांच्यासाठी फर्स्ट क्लास डबे होते, तर सामान्य भारतीयांना गर्दी गर्दीच्या स्वच्छता नसलेल्या थर्ड क्लास डब्यामध्ये प्रवास करावा लागत होता. रेल्वेने सामाजिक असमानता स्पष्ट केली. रेल्वेने ब्रिटिशांचे राज्य टिकवणे सोपे केले. बंडखोरी कुठे झाली की लष्कर गाड्यांनी तिथे लगेच पोहोचत होते. रेल्वे मार्गांनी सैन्याचा ताबा जलद व सुलभ केला. त्यामुळे अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर रेल्वेला साम्राज्याचे सुरक्षा क्षेत्र मानले गेले. परंतु ह्याच रेल्वेने राष्ट्रवादी विचारही पसरवले. एक शहरातून दुसऱ्या शहरामध्ये नेते, कार्यकर्ते, वृत्तपत्रे पोहोचू सहज पोहोचू लागले. लोकसभांचे अधिवेशन, सभा. त्यामुळे ब्रिटिशांचे साधन हळूहळू स्वातंत्र्याच्या साधनामध्ये बदलले. रेल्वे बांधकामासाठी हजारो भारतीय मजूर राबले. पर्वत फोडणे, बोगदे बनवणे, रूळ घालणे ही सारी कठीण कामे स्थानिक मजुरांनी केली. हजारो जणांचा मृत्यू अपघातामध्ये झाला, रोगराईत आणि कठीण श्रमात झाला, पण त्यांच्या त्यागामुळेच रेल्वे जाळे उभारले गेले आहे. नंतर रेल्वेमध्ये हजारो भारतीय कामगार, गार्ड, इंजिन ड्रायव्हर, हँडलर यांची नोकरी लागली. हे लोक पुढे संघटित झाले आणि कामगार चळवळीचा एक भाग बनले. त्यामुळे रेल्वे हा केवळ वाहतुकीचा विषय राहिला नाही, ती सामाजिक व राजकीय बदलांचा केंद्रबिंदू बनली. अठराशेच्या उत्तरार्धात आणि एकोणीसशेच्या सुरुवातीला भारतात शेकडो स्टीम इंजिन धावत होती, पण अनेक मोठे पूल, बोगदे, स्टेशन उभारले गेले. Howrah Bridge, Victoria Terminus, Madras Central, Lahore Junction ही सगळी स्थळं आजही त्या काळाची आठवण करून देतात. रेल्वे गाड्या भारतीयाच्या जीवनाचा भाग बनल्या. यासाठी, रोजगारासाठी, शिक्षणासाठी गाड्या देशभर धावत होत्या. गाड्यांमुळे भारत ही संकल्पना लोकांच्या मनात जिवंत होऊ लागली. आधी हे अंतर दूर होतं, ते रेल्वे जवळ आणलं. लोकमान्य टिळकांची सभा असो, महात्मा गांधींचा सत्याग्रह असो किंवा नेहरूजींची बैठक, रेल्वेने एकत्र कार्यकर्त्यांना पोहोचवले. वृत्तपत्रे, पुस्तके, पुस्तिका रेल्वेने देशभर पोहोचवली. रेल्वे ही स्वातंत्र्य चळवळीची नाडी बनली. गांधीजींनी रेल्वे प्रवासातूनच भारत पहिला पाहिला. थर्ड क्लासमधून प्रवास करताना त्यांनी भारतीयांची खरी परिस्थिती अनुभवली. त्यांच्या पुस्तकामध्ये आणि भाषणामध्ये रेल्वेचा वारंवार उल्लेख येतो. रेल्वे म्हणजे भारताचा आरसा होता. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी रेल्वे जाळ सुमारे पासष्ट हजार किलोमीटर पर्यंत पोहोचलं होतं. जगातील सर्वात मोठ्या रेल्वे व्यवस्थापकापैकी एक भारत होती. पण ही पण ही व्यवस्था ब्रिटिशांच्या फायद्यासाठी आखली गेली होती, लोकांसाठी नाही. गाड्यांची अवस्था वाईट होती. थर्ड क्लास डब्यामध्ये गर्दी, उष्णता, स्वच्छतेचा अभाव होता. अपघात वारंवार होत होते. तरी सुद्धा रेल्वे हा भारतीयाच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनला होता. स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावरती एक मोठी राष्ट्रीय मालमत्ता होती. म्हणजेच भारतात रेल्वे आली ती गुलामगिरी मजबूत करण्यासाठी, पण हळूहळू तीच रेल्वे लोकांची शक्ती एकत्र आणणारी ठरली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर रेल्वे भारत सरकारच्या ताब्यात आली आणि आजही ती आपल्या देशाची जीवनवाहिनी आहे. इतिहास सांगतो, साधन तटस्थ असतं, त्याचा उपयोग कोणासाठी होतो हे ठरवतात सत्ताधारी आणि जनता. रेल्वेने ब्रिटिशांना ताकद दिली, पण शेवटी तिने भारतीयांना एकत्र आणलं, स्वातंत्र्यासाठी सज्ज केलं. हाच तिचा सर्वात मोठा वारसा आहे. तर मित्रांनो, ही डॉक्युमेंटरी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.